शासकीय काम शिक्षकांना दिलं जाणार नाही, देता येणार नाही असंही सांगितलं गेलंय.
आपल्यासोबत राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर सर आहेत. सर, शिक्षण भरतीचा एक मोठा विषय सध्या राज्यामध्ये आहे, कारण की टेटची एक्झाम 22-23ला पण घेतली, अजूनही त्या शिक्षकांची नियुक्ती झाली नाही. काय कारण आहे आणि कधी आपण शिक्षक भरती घेणार आहेत?
लवकरच भरती होईल, थोडासा पेशन्स ठेवला पाहिजे. आता एक 8-10 दिवसाचीच गोष्ट आहे, होऊन जाईल. 18 तारीखला तर त्यांचं समुपदेशन पूर्ण होतंय आणि त्याच्यानंतर 2 दिवसात त्यांच्या जाहिराती यायला सुरुवात होईल प्रत्येक जिल्ह्याच्या. कारण विद्यार्थ्यांना शेवटी चॉईस द्यायला लागतो. नाही तर आम्ही एक एक जिल्हा जर करायचा असता तर ते टप्प्याटप्प्याने सगळे आलेलेच होते ना आमच्याकडे. मग मुलांनी नंतर म्हटलं असतं की मला ह्या जिल्ह्यामध्ये जायचं होतं पण त्या जिल्ह्याची जाहिरातच आली नाही. त्यांनी स्वतःच्या हिताचा सुद्धा विचार केला पाहिजे की मला नेमकं कुठे जायचं आहे, कारण आयुष्यभर आता तिथंच राहायचं आहे, त्या शाळेवर राहायचं आहे, डेडिकेशन करायचं आहे त्या गावाच्या प्रती. तर ते सिलेक्शनचा सुद्धा तुम्हाला अधिकार असतो, तो त्यांनी सिलेक्ट करावा आणि मुलांना क्वालिटी एज्युकेशन द्यावं.
जिल्हा परिषद शाळेसाठी आता असं आपण धोरण आणत आहे की एका शाळेवर एकच शिक्षक.
ऑलरेडी आम्ही आणलेलं आहे, एकच शिक्षक असं नाही. शिक्षकांनी आपलं चॉईस करायचा आणि नंतर मग त्यांची बदली नाही. बदलीची एक टांगती तलवार असते शिक्षकांवर, ती आम्ही दूर करतोय.
आणखी एक महत्त्वाचा विषय की शिक्षकांना शिक्षण व्यतिरिक्त इतर कामाचा खूप जास्त ताण आहे आणि शिक्षकांनी मोर्चा देखील काढलेला होता.
हे आम्ही सर्क्युलर काढलेलं आहे की आमच्या सचिवांना विचारल्याशिवाय कुठलंही काम देता येणार नाही. निवडणूक आयोग आणि सेन्सस ही काम कोणाला चुकत नाही. Any department, it is compulsory for everybody, they cannot deny. Deny केलं तर तुमच्यावर कारवाई होते.
शाळा समायोजनाच्या माध्यमातून समूह शाळा एक नवीन संकल्पना आली. कुठेतरी जिल्हा परिषदच्या शाळा कमी करण्याचा देखील एक आरोप होतो सरकारवर.
नाही, बिलकुल नाही. एकही शाळा बंद होणार नाही. आणि मी तुम्हाला एक गॅरंटी देतो, मी शिक्षण मंत्री आहे, एक मुलगा जर एखाद्या लांबच्या वाडीमध्ये असेल, मी त्याच्यासाठी स्पेशल शिक्षक पाठवून त्याला घरी शिकवण्याची व्यवस्था करेन. एकाही मुलाला वंचित व्हायला देणार नाही. परंतु इश्यूज तयार करायचे नसतात. प्रत्येक ज्या मुलाला याच्यामध्ये जायचं असेल समूह शाळेमध्ये, त्याच्यासाठी आम्ही ट्रॅव्हलिंगची व्यवस्था करणार.
धन्यवाद सर. तर हे होते शिक्षण मंत्री दीपक केसरकर. कॅमेरामॅन.